नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतो आपण जे काल <clears throat> जुन्नरसाठी जे लोडिंग केलं होतं आंब्याचं, त्यानंतर आता आपण हे जे लोडिंग आहे ते नाशिकसाठी लोडिंग करत आहोत. आणि आता हे जे लोडिंग आहे ते आपलं कागदी लिंबूचं लोडिंग चालू आहे. आता कागदी लिंबू म्हटलं तर बघू शकतो आपण अशा प्रकारची ही आपली दीड वर्षाचे प्लांट्स आहेत, बघू शकतोय. आणि आपण आता जे लोडिंग करत आहोत ते अडीच वर्षाच्या रोपांचं लोडिंग करत आहोत, ते सुद्धा आपण प्लांट्स बघणार आहोत. दीड वर्षाचं रोप आठ बाय दहा बॅग, तीन किलोची बॅग, लागवडीनंतर दीड ते दोन वर्षामध्ये उत्पादन आपण धरू शकतोय. अशा पद्धतीनं आता ह्याची लागवड म्हटलं तर पंधरा बाय पंधरावर एकरी दोनशे रोपं लागवड करायची आहेत. आता ही नाशिकसाठी लिंबूची दोनशे आणि इतर मटेरियल असणार आहे, जवळजवळ आठ टनाची गाडी आहे आपली. आता जे आपण नाशिकसाठी जे लोडिंग करत आहोत ती साईजची आपण रोपं बघूया. आता बघू शकतो आपण, आता ही जी रोपं लोडिंग करत आहोत ती तेरा तेरा बॅग म्हणजे दहा ते बारा किलोची बॅग आहे. अडीच वर्षाचं रोप आहे. लावल्यानंतर आपल्याला सहा महिने ते वर्षभरातच याला उत्पादन चालू होतं आहे. कागदी लिंबू म्हटलं तर पातळ साल येते, त्यामुळे याला पेपर लेमन पण म्हणतात. आणि रस जास्त असल्यामुळं किंवा रस व्यवस्थित निघून जात असल्यामुळे याला साई सरबती लिंबूसुद्धा म्हटलं जातं आहे. आता त्यानंतर लिंबूमध्ये आपल्याकडं बालाजी लिंबू किंवा ग्राफ्टेड लिंबू, बारमाही लिंबू म्हणून पण व्हरायटी असते. आता आपल्या चॅनलवर लिंबूचे बरेच व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये आपण लिंबूच्या जातींचंसुद्धा विश्लेषण केलेलं आहे, त्यामध्ये डिटेल माहिती दिलेली आहे. तरी शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. आता लिंबू म्हटलं तर कमी पाण्यात येणारं, कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन देणारं आणि लिंबू जर आपण व्यवस्थित टेक्निकने जर आपण मार्च एप्रिल मे ह्या सीझनमध्ये जर आपण बाग धरली, म्हणजे थोडक्यात त्या सीझनमध्ये आपल्याला लिंबू जर धरता आला तर जनरली आपल्याला त्याचा जो इन्कम आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारे मिळू शकतो. आता ही जी रोपं आहेत ती कागदी सॉरी कागदी नाही, कागदी लिंबू आपण जो बघितला, आता हा जो आहे तो ग्राफ्टेड लिंबू म्हणजे जो आपला मार्केट लिंबू आहे त्याचे हे प्लांट्स आहेत. आणि हे असताना अठरा अठरा बॅग म्हणजे चाळीस किलोची बॅग आहे. आता जसं शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होत असतं, मार्केट लिंबू, कागदी लिंबू, साई सरबती, पेपर लेमन असं बरंच कन्फ्युजन होत असतं. तर शेतकऱ्यांना मी ह्या प्लॉटवरच जो व्हिडिओ बनवलेला त्यामध्ये फुल डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की नक्की फरक काय आहे जातीमध्ये आणि नक्की विषय काय आहे लिंबूचा. तर आता ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी परत सांगतो की कागदी लिंबू म्हणजे आपण त्याला साई सरबती म्हणतो, त्यालाच आपण पेपर लेमन म्हणतो. आणि जो आणि हा जो लिंबू असतो कागदी लिंबू, तो त्याचं जी साल आहे ती पातळ असते आणि हे सीझनेबल फळ आपल्याला धरता येतं. पाऊस संपल्यानंतर ताण द्यायचा असतो आणि आपल्याला तिथून पुढं चार ते सहा महिने, जास्तीत जास्त आठ महिन्यापर्यंत आपल्याला उत्पादन हे व्हरायटी देत राहते. आणि आता आपण जे व्हिडिओमध्ये बघतो आता सध्या ते जे मार्केट लिंबू आहे हा ग्राफ्टेड असतो आणि ह्याची जी साल आहे ती जाड येते, रस पूर्णपणे निघून जात जरी नस नसला तरीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये बारा महिने फळ मिळत असल्यामुळे हे मार्केटला आपल्याला नेहमी दिसतं, त्यामुळे याला मार्केट लिंबू म्हटलं जातं. आणि हा जो लिंबूचं झाड आहे ते ग्राफ्टेड असल्यामुळं थोडंसं लाईफ जे आहे, कारण यील्ड जास्त आहे पण लाईफ जी असते ती कमी राहते. साई सरबती कागदीमध्ये थोडंसं बियाचं रोप असल्यामुळं आपल्याला त्याची लाईफ जास्त राहते. तर हा बेसिक डिफरन्स आहे. तर त्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी लागवड करत असताना संपूर्ण माहिती घेऊन लागवडीचं नियोजन करायचं आहे. शेतकऱ्यांना ज्या सविस्तर माहिती हवी असेल त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे आणि रोपं घरपोचसुद्धा आपल्याला मिळत असतात बुकिंगनंतर आठ ते दहा दिवसामध्ये. ज्या शेतकऱ्यांना नर्सरी व्हिजिट करायची आहे त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करून अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, जेणेकरून आपली भेट होते, सविस्तर माहिती मिळते. तर हे अशा पद्धतीनं आपलं जे आता नाशिकचं लोडिंग होतं ते आपण सुरुवातीला बघितलं. त्यांनी आता कागदी लिंबू जो आहे अडीच वर्षाचा तो घेतलेला आहे. नाशिक सटाणासाठी हे लोडिंग चालू आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन जाती बघितल्या, कागदी लिंबू आणि मार्केट लिंबू. ह्याच्या व्यतिरिक्तसुद्धा मार्केटमध्ये थाई लिंबू, गळ लिंबू, सीडलेस लिंबू ह्या व्हरायटी आहेत. पण शेतकऱ्यांनी हे पहिल्यांदा समजून घ्यायचं आहे की त्या ज्या व्हरायटी आहेत त्या कमर्शियल चालत नाहीत, म्हणजे व्यापारी तत्वासाठी नाही आहे. कारण त्याचं जे आहे ते मागणी त्याला जास्त नाही आहे. आता बरेच लोक ते औषधी आहे किंवा काय सांगून ते विकतात, नर्सरीवाले असतील किंवा बरेच शेतकरी लावत असतात, पण रिअलमध्ये त्याला मार्केट मिळत नाही. शेतकऱ्यांनी लागवड करत असताना दोन जातींना प्रेफरन्स द्यायचा आहे. कागदी लिंबू असेल म्हणजे साई सरबती, पेपर लेमन किंवा आपला त्याला देशी लिंबू पण म्हणतो. आणि दुसरं जी व्हरायटी आहे ती मार्केट लिंबू, त्याला आपण बालाजी लिंबू, ग्राफ्टेड लिंबू, बारमाही लिंबू अशा बऱ्याच नावानं त्याला संबोधतो आहे. तर सुरुवातीला जातींमध्ये गफलत, नावांच्या ह्याच्यामध्ये कन्फ्युजन किंवा गफलत करून घ्यायची नाही. पहिल्यांदा सुरुवातीला ते आधी माहिती घ्या, नक्की नावा काय आहेत, काय त्याचं वैशिष्ट्य आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी लागवड करायची आहे. लागवड अंतर जे आहे ते आपण पंधरा बाय पंधरा ठेवू शकतो. एकरी दोनशे रोपं लावायचे आहेत आणि झाड किती वर्षाचं आहे आणि कोणत्या व्हरायटीचं आहे त्यावर त्याचं पुढं उत्पादन राहणार आहे किंवा त्याचं जी लाईफ राहणार आहे ती वेगवेगळी राहणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी घेत असताना ल रोपं लागवड करत असताना खात्रीशीर रोपं घ्या, सल्ला मार्गदर्शन घ्या प्रॉपर आणि रोपं स्वस्त कुठं मिळतात त्यापेक्षा क्वालिटी कुठं मिळते ह्याला महत्त्व द्या. कारण पहिली गोष्ट आहे की जे रोप स्वस्त महागपेक्षा रोप क्वालिटी मिळणं गरजेचं आहे. कारण आज ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट असते प्लांटमधली. कोणत्याही प्रकारचं आपण ज्यावेळेस झाड लावतो ती वन टाईम इन्व्हेस्टमेंट असते. त्यामुळं त्याच्यामध्ये आपण जी इन्व्हेस्टमेंट करत असताना योग्य ठिकाणी जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्यातून आपल्याला मिळणारा रिटर्न किंवा त्यातून मिळणारे आपल्याला उत्पादन आहे ते योग्य मिळत असतं. तरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. झाडे लावा, झाडे जगवा.